रियाज पिंजारीच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदतीची मागणी करत श्रीरामपूर प्रांताधिकाऱ्यांना तालुका पिंजारी मनसुरी नद्दाफ समाजाच्या वतीने निवेदन सादर केले. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोड परिसरात भुयारी गटारीत अडकलेल्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचा जीव वाचवताना स्वतःचा जीव गमावलेला रियाज पिंजारी याच्या कुटुंबियांना शासनाने तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी, अशी जोरदार मागणी श्रीरामपूर तालुका पिंजारी मनसुरी नद्दाफ समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात श्रीरामपूर येथील प्रांताधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले. दिनांक दहा जुलै रोजी संगमनेर येथील कोल्हेवाडी रोड परिसरात काम करताना नगरपालिकेचा कर्मचारी अतुल पवार भुयारी गटारीतील विषारी वायूमुळे बेशुद्ध झाला. त्याला वाचवण्यासाठी मदतीची हाक दिल्यावर रस्त्याने जाणारे रियाज पिंजारी तात्काळ मदतीला धावले. पवारला वाचवण्यासाठी स्वतः गटारीत उतरले, मात्र दोघांचाही विषारी वायूमुळे दुर्दैवी मृत्यू झाला. मयत अतुल पवार हा सरकारी कर्मचारी असल्यामुळे त्याच्या कुटुंबाला शासनाकडून मदतीची घोषणा करण्यात आली आहे. परंतु जीव वाचवताना मृत्यू झालेल्या रियाज पिंजारीच्या कुटुंबियांना अद्यापही कोणतीही मदत जाहीर करण्यात आलेली नाही.
एस टी पी प्लांट का संगमनेर में काम चालू था और साफ सफाई कर्मचारी अतुल पवार, ये लड़का जहरीली गैस के चपेट में आके वहाँ पर बे- बेहोश हो गया और चिल्ला पुकार सुन के हमारे बिरादर जनाब जावेद भाई पिंजारी, इनका लड़का रियाज पिंजारी, ये उस लड़के को बचाने के लिए वहाँ गया. करीबन दस फुट ऊपर उसने अपने कंधों पर वो लड़की को लेके आया, लेकिन जहरीली गैस इतनी खतरनाक थी कि वो वो चपेट में वो लड़का भी।
त्यामुळे समाजाच्या वतीने शासनाने तातडीने आर्थिक मदतीची घोषणा करावी, तसेच संबंधित दोषींवर कार्यवाही व्हावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावेळी पिंजारी मनसुरी नद्दाफ जमात श्रीरामपूर तालुका अध्यक्ष युनुसभाई पिंजारी, हाजी सत्तारभाई मनसुरी, हाजी आमीनभाई पिंजारी, तालुका उपाध्यक्ष रशीदभाई पिंजारी, अब्दुल मजीद मनसुरी, अनवरभाई पिंजारी, अशफाकभाई मनसुरी, अफजलभाई मनसुरी, मुसाभाई मनसुरी, रफिकभाई मनसुरी, गणीसर पिंजारी, शौकतभाई मनसुरी, समीरभाई मनसुरी, आरिफभाई मनसुरी, मोहसिनभाई पिंजारी, इस्माईल मनसुरी, शहेबाज पिंजारी, अशफाक भुरणभाई पिंजारी, वसीम अल्लाउद्दीन पिंजारी, रफीक अनवर मनसुरी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रियाजच्या त्यागाला न्याय मिळावा अशी समाजाची एकमुखी मागणी यावेळी प्रांताधिकाऱ्यांकडे करण्यात आली.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.